साध्या साध्या गोष्टीसाठी निर्णय घेतले जातात. कशासाठी? लहान गोष्टीमध्ये घेतलेला निर्णय किती मोठा निर्णय प्रॉब्लेम उत्पन्न करू शकतो नंतर, ह्याचा विचार करायला हवा. फटकन कोणाचा इन्सल्ट करायचा विचारच करायचा नाही. लहानशा गोष्टीने केलेला इन्सल्ट त्या व्यक्तीला केवढा जिव्हारी लागू शकतो हे आम्हाला माहीत नाही. का करायचं इन्सल्ट कोणाचा काही कारण नसताना? हा उत्तर बघा शार्पलीच येतात. साध्या साध्या गोष्टीला शार्पच उत्तर येतात. का मग ऐकून घ्यायची? हे कमीत कमी समजा आपले समजा वरिष्ठ आहेत कोण आहेत तर नम्रतेने सांगता आलं पाहिजे, मी एवढं काय वाईट केलं होतं, हे मला एवढं ताडकन बोलतात. येस, हे बोलता आलं पाहिजे कधीतरी. मात्र त्याच वेळेस हा पण विचार करायला हवा की मी असा वागतोय का, का मी अशी वागते का. जर तुम्ही असे वागत असाल तर तुम्हाला काहीही प्रश्न विचारायचा अधिकार मग मात्र उरत नाही. मी दोन्ही गोष्टी बॅलन्स करून तुम्हाला लक्षात ठेवा की न्यूक्लिअर फॅमिलीपेक्षा जॉईंट फॅमिली केव्हाही श्रेष्ठच. एका बिल्डिंगमधले सगळे शेजारी वेगळं वेगळं राहण्यापेक्षा त्यांना एक सामूहिक जीवन असणं अत्यंत श्रेष्ठच. परंतु त्याचा जर गैरफायदा कोणी घेत असेल तर मात्र कुठेतरी थांबवावंच लागतं, हे लक्षात ठेवा. आता बांडगुळासारखी परिस्थिती होते. बांडगुळ म्हणजे कसं असतं, झाडावर वाढतं, झाड सुकलं तरी चालेल, बांडगुळ मात्र जिवंत राहतं. आपल्या झाडाचं जसं बांडगुळाचं झाड होऊ द्यायचं नाही की आमच्या झाडाला अनेक बांडगुळं चिकटलेली आहेत, ती झाडं जरा शोषून घेत आहेत, आम्ही जगतो. आलं लक्षामध्ये? हे आम्ही नीट जाणलं पाहिजे.